आज दुपारच्या सुमारास धुळे शहरातील नकाने रस्त्यावर कौटुंबिक वादातून पतीने आपल्या पत्नीचा हत्या केल्याने धुळे शहरात खळबळ उडाली आहे. घरगुती वादातून पतीने पत्नीला भर रस्त्यात गाठून खून केल्याची घटना दुपारी नकाने रोडवरील छत्रपती रुग्णालयाच्या पाठीमागे घडली आहे. दिवसाढवळ्या झालेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. धुळे शहरातील फुले कॉलनीत राहणाऱ्या अनिता हिरा बैसाने, अंदाजे वय 40, या धुणे भांडी करतात. त्यांच्यात आणि पती हिरा वाल्मिक बैसाने, 49 वय वर्ष असणाऱ्या या इसमात त्यांच्यात वाद झाले. हा कौटुंबिक वाद होता. आज दुपारी अनिता बैसाने ह्या काम करून घरी जात असताना पती हिरा बैसाने यांनी त्यांना पांझरा नदी किनाऱ्याच्या समांतर रस्त्यावर असलेल्या छत्रपती हॉस्पिटलच्या पाठीमागे अडवले. यावेळी मारहाण करून चाकूने अनिता बैसाने यांचा, यात अनिता बैसाने यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेनंतर हिरा बैसाने यांनी पळ काढला. त्यानंतर तो जवळील एका मंदिरात लपून बसला होता. घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. घटनास्थळी डीवायएसपी ऋषिकेश रेड्डी, पश्चिम देवपूरचे पीएसआय सुरेश शिरसाट, एलसीबीचे एपीआय श्रीकांत पारदी आणि पथकाने धाव घेतली होती. Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे.